नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी वैभव देशमुख.
नमस्कार, मी वैष्णवी देशमुख.
आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. ठीक आहे, आजचा ब्लॉग खूप दिवसानंतर येतोय. We know, म्हणजे आम्हाला माहिती आहे खूप दिवसानंतर येतोय, कारण आम्हाला बिलकुल पण टाइम नाही नव्हता.
नाही.
आता पण नाही आहे गाईज, माहिती का? आम्ही एकदम सकाळी लवकर उठतोय, आमच्या डोळ्यातली झोप पण नाही गेलेली. तुम्ही बघू शकता, थोडेसे डोळे सुजलेले आहेत.
हा, सुजलेले त्याचे डोळे, सुजलेले, सुजलेले, सुजलेले. ते काय शूज नसतात का?
<laughs>
तर चला आज
पोपट. सो गाईज, तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप दिवसानंतर येतोय. कशामुळे माहिती, हिला टाइम नव्हता आणि मला थोडासा होता, बट हिला टाइम नव्हता. ठीक आहे, सो आज आम्ही डिसाईड केलं की खूप कमेंट्स वगैरे येत होत्या की तुम्ही डेली ब्लॉग टाका वगैरे वगैरे. आता आम्ही डिसाईड केलं की डेली ब्लॉग येणार आज.
Daily vlog.
आम्ही सकाळी काही ना काही shoot करणार.
करतोय, शूट करतोय, जेवण बनवतोय वगैरे वगैरे, खूप काही गोष्टी आहेत. तर आम्ही डेली ब्लॉग अपलोड करतो.
कधी कधी होणार मिस, बट आम्ही ट्राय करू डेली अपलोड करण्यासाठी. ठीक आहे, सो गाईज, प्लीज सपोर्ट करा. आणि आजचा व्लॉग मध्ये काय होणार आहे माहिती गाईज, माहिती तुम्हाला एक उठल्या उठल्या खूप सारे जणांचे स्टेटस स्टोरीज पाहिलं की अटॅक झाला वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, आणि मग आमच्या याच्यामध्ये काय आलं माहिती का, डोक्यामध्ये काय आलं माहिती का, ती जी आपली जे अपोजिट कंट्री म्हणजे पाकिस्तान, ती अशी कंट्री आहे ना की असं म्हणजे आता आपण ते घरामध्ये आपण रिलेट करू. ठीक आहे, एक लहान लेकरू असतं बघा, एक खोडकर असतो. ठीक आहे, सो ते काय करतं माहिती का, पप्पाला काय करतं, चिमटी काढतं असं.
ए, करतं.
ठीक आहे, चिमटी काढतं आणि पप्पा
बहिणीला चिमटी काढतं.
हा नाही, पप्पाला ऐक नाही, बापाला, बापाला ना चिमटी काढतं आणि वाकडं दाखवतं आणि बाप इग्नोर करतो. ठीक आहे, त्याला वाटतं की लहान लेकरू काय करणार आहे? अशी एक लादी ह्या काढायची त्या काढायला होईल. ठीक आहे, सो बाप इग्नोर करतो. पुन्हा आणि येतं बरं का, एक वर्ष नाही येतं बरं का, थोडंसं मोठं झालं असतं ते, थोडंसं लेकरू मोठं झालं असतं, पुन्हा आणि वाकडं दाखवतं. ठीक आहे, जीभ थोडी जास्त बाहेर निघते आणि पुन्हा इग्नोर करतो बाप. ठीक आहे, म्हणते आपलं सावला नाही,
आपली चावला ते जाऊ द्या.
ठीक आहे, मग तिसऱ्या वर्षाने थोडंसं मोठं होतं आणि मग थोडंसं त्याने येते बरं काय, अशी छकाटी काठी घेऊन येते, काठी घेऊन येते आणि बापाच्या पोटात असं डव असतंय. बाप मोठा असतो एकदम, असं असतंय बाप, बापाचं पोट लय मोठं असतंय, बापाच्या पोटात असं डव असतंय, असं माहिती का, असं असं. मग काय करतं बाप, छकाटीच घेते आणि थोडंसं असं उठल्यावणी करतं नाही का, असं मतलब त्याच्याकडे आयल्यावणी. मग ती पोरग काय करतं माहिती का, लहान पळत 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 जातोय आणि आईच्या बाप पदरा मागे लपतोय, आईच्या मागे लपतोय माहिती. आता ह्यात बाप कोण आणि आई कोण तुम्हाला चांगलं कळालं असेल, कळालं असेल तर मी सांगतो.
Sorry.
Pakistan पण असंच करतंय, चिमटी काढतंय आणि <laughs> आई.
Guys, तुम्हाला गाईज, कमेंट करा आम्ही कुणाला कुणासोबत रिलेट केलेलं. ठीक आहे.
ठीक आहे, कोणाकोणाला माहित नसेल मी त्यांना सांगतो. तर
कमेंट करून सांगा तुम्ही.
तर ते जे आहे ना पोरग होतं आणि ती पाकिस्तान होतं आणि त्याची आई म्हणजे चायना. तर चायनाचा सपोर्ट भेटतो.
आणि बाप कोण आहे ती? बाप कोण आहे?
आपण इंडियावाले यार,
सांगा कमेंट मध्ये. नो गाईज यार ब्रो,
सगळ्यांना माहिती आहे का बस तू. ठीक आहे. सो I बोलण्याचा उद्देश एवढा याच्यावरून एवढाच आहे की आपण ना
चिमटी काढू नका, बापासोबत नीट राहा.
<laughs> ते तर आहेच, पण आपण प्रे करूयात, मतलब प्रार्थना करूयात आपण देवाशी, भगवानशी, गॉडशी जे आहे ते, की आपले सोल्जर्स मतलब त्यांना ताकद, हिंमत आणि भरोसा आहे आपला त्याच्यावर. तरी पण स्टील आपण इकडे सुखात आनंदात जगतोय, एकदम छान आपली लाईफ एन्जॉय करतोय ते त्यांच्यामुळेच आहे ना.
गाईज आपल्याला काहीच माहित नाही, आपल्याला काहीच माहित नाही.
आपल्याला नाही 0% पण नॉलेज नाही आहे.
त्यांचा पर्सनल बॉन्ड आहे, पर्सनल बॉन्ड त्यांच्या बरोबर आहे. आपण लांब राहतोय,
आपण ऑनलाईन पाहतो फक्त न्यूज, पण तिथे अक्षरशः काय घडतंय ते तर नाही एवढं मतलब डिटेल्समध्ये पाहतायत. असो, आता जे व्हायचं ते होतच आहे, जे मतलब इंडिया शेवटी जिंकणार आहे वगैरे वगैरे, पण तरी पण स्टील आपण आता ब्लॉगमध्ये येऊयात.
ते सहन करताय, पण आपले सोल्जर्स आहेत.
चल ठीक आहे.
ओके गाईज, आपण हा बघा केळी खाते, गपचूप गपचूप जाते आणि केळी खाऊन येते. तर भूक लागली तर चला आपण काहीतरी बनवूयात.
गाईज भूक लागली मला. ठीक आहे गाईज, चलो आज काय बनवायचं.
तू भांडी घास, भांडी घास.
ओय भांडी गाईज तुम्हाला मी दाखवतो किती येते. ठीक आहे मित्रांनो, हे बघा भांडी इतकी मोठी आहेत मला.
आणि ही आहे आमची कामवाली बाई. तर ही दररोज भांडी घासून जाते गाईज, आणि ब्लॉग पण बनवते माझ्या बरोबर. त्याचा काय विषय नाही.
चला मी आधी भांडी घासतो मी, ठीक आहे, आणि नंतर आपण मॅगी बनवूया. ठीक आहे चलो.
गाईज, या भांडी घासायला. गाईज, मला ही भांडी घासायला लावते माहिती आणि ना ए, मागे हो. आणि ना ते फक्त ना टाइमपास करते.
गाईज, मी बनवते.
ए, तू नको बनवू, तू नाही बनवायची, मी बनवणार आहे.
टन टन. गाईज, ह्याला काम करायला आवडते, मी तरी काय करू?
मी मॅगी बनवतो म्हणलं ना, तू वेगळं काय ते कर.
हा, ठीक आहे.
गाईज, मॅगी बनवतोय मी आणि आमची रेसिपी तुम्हाला दिसते ना कॅमेऱ्यात इकडे तरी येऊन दे.
गाईज, काळा.
गाईज, मी मॅगी बनवतोय, त्याची रेसिपी मी तुम्हाला पण शेअर करतो, ठीक आहे. खूप छान बनते, तुम्ही पण एकदा ट्राय करा घरी, ठीक आहे.
तू कढई धु ना बाळा.
छी.
तर मित्रांनो ना माझी भांडी घासून झालेली आहेत आणि याची कटिंग करून झालेली आहे. कटिंग मध्ये काय काय घेतलं आपण बघूया. ती ना टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. आणि
आणि ह्याने भांडी घासलेली, ती माझी कटिंग दाखवतो, मी ह्याची भांडी दाखवतो.
<laughs> मी कढई घासलेली आहे.
तर चला सुरुवात करते मी.
थांब ना. आणि ना इकडे काय ग्रीन पीस म्हणजे वाटाणा घेतलाय थोडा, आणि थोडेसे कॉर्न घेतले आहेत. कॉर्न नव्हते तरी पण गाईज, हा मका नव्हती तरी पण गाईज मला खाली जाऊन आणायला लावली, इतका खाली जाऊन वरी ये वगैरे वगैरे वगैरे.
मका गाईज, मका.
ठीक आहे, सो आपण स्टार्ट करू. ठीक आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला कढई गरम करून त्याच्यामध्ये एक ते 2 ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाक, पाणी टाक ना.
नको शिकू रे.
सो गाईज, नंतर इकडे ना मॅगीला एकदम फोडायचे. मला ना अशी मोठी मोठी मॅगी आवडते, पण राहू दे.
नको ना. फोडू नको ना.
फोडायचं काय, फोडायचं, असं फोडायचं, ठीक आहे. याला कुचुंबर बनवायचं, ठीक आहे. गाईज, तुम्ही मॅगी कधी पण खाताना येलोवाली घ्या, ऑरेंजवाली कधीच घेऊ नका, ठीक आहे. ऑरेंजवाली बकवास आहे, म्हणजे चांगली लागत नाही थोडक्यात.
चांगली नाही, चांगली लागत नाही.
हे छान लागते. पायावर काय पाहिजे तू सकाळपासून का होई ना मागे. हा ना, बघा ना काय एक मूड मग हे केलंय सगळं. हे बघा, ह्याला ना कुचुंबर कुचुंबर केलंय, ठीक आहे.
तू जरा मागे येतो कॅमेराच्या.
सर एकदम तू मागा पाणी कमी करणं एवढं कसं घेतलंच ना आलाय.
तूच म्हणला दोन ग्लास.
तो गाईज, मॅगीला फोडायचा असं असं आहे.
थांब थांब.
थांब.
मला थोडी कच्ची लागली.
गप, कच्ची कमी होईल. यातला मसाला काढून घ्यायचा आहे आणि मॅगी टाकायची आहे. ए हे हे ए गाईज.
कच्ची मॅगी खायला खूप आवडते, खूप जणांना आवडते तशी. मग आणि खाण्यास हे करायचं असे, ठीक आहे. तो मॅगी हे केली आहे आणि मॅगीमध्ये आपल्याला कॉर्न आणि ग्रीन पीस पण म्हणजे वाटाणा पण याच्यामध्ये शिजायला टाकायचे आहे, ठीक आहे. सो मी टाकतोय. नाही, आधी थोडंसं पाणी गरम होऊ द्यायचं, थोडंसं मॅगीला थोडंसं शिजू द्यायचं थोडंसं, ठीक आहे.
हो.
आणि नंतर म्हणजे 10% ते 20% शिजली ना, नंतर हे टाकायचं.
ओके.
आणि मॅगीला 70 किंवा 60% शिजवायचं आहे, ठीक आहे. याच्यामध्ये.
70-60% म्हणजे किती वेळ?
ते गाईजला माहिती आहे, तू कमी बुद्धीची आहे.
आणि फ्लेम किती ठेवायची याची सर?
पायावर नको पाय देऊ, पागल.
गाईज, 70-60% शिजू द्या.
तोपर्यंत मसालपुरी फोडून घ्यायची.
तुम्ही ऐकलंय का कधी भाकरी 70% भाजू द्या?
मॅगी 80% शिजवायची असती, 20% आधीच हे केलेली असती, कुक केलेली असती.
अच्छा, 20%.
तुला तुला काय माहित नसतंय.
गाईज, मला आज माहित झालं, 20% आधी कुक केलेली असते आणि 80% आज कुक करायचे असते.
आपल्याला. नाही, सॉरी, 80% कुक केलेली असते, 20% 20 20% आपल्याला कुक करायची असते.
उलट झालं, उलट.
नाही.
20% आपल्याला कुक करायची, 80% कुक झाले.
हा, आणि 80 ती कंपनी कल्याण कल्याण केले, कंपनी कल्याण.
कंपनीने केलेली असती, घरी बसून बसून काय काम नसते.
<laughs> तर काय, थोडीशी मॅगीला उबाल आलाय, तोपर्यंत आपण हे टाकून देऊ.
ओके, तो जाएंगे. सॉरी.
असं का करतेस ग तू?
सॉरी, स्पॅचुला, स्पॅचुला.
स्पॅचुला नाही धुतलेला.
उलटाना.
ए, तो नको.
गाईज, उलटाना आहे, पण ह्याला पाहिजे स्पॅचुला.
हे पण उलटा उलटा नाही, उलट ना बोलतात खूप जण, उलट ना बोलतात.
कारण तो जरा उलट उलटाना, उलटाना कोण कोण म्हणते काय?
उलट.
कमेंट करा.
गाईज, क्वालिटी खूप खराब लागली यार व्हिडिओची. कसं काय? एक मिनिट थांब.
ऐ,
हा, असं पण छान.
आपचा अभिधान काय ग? अधिवादन काय ग? विनंती.
निवाद.
निवादन, निवादन नाही.
अभिवादन.
अभिवादन काहीतरी असतं ते असं. तो आपसे विनंती है की 2 मिनट रुकिए, मॅगी बन रही है. 2 मिनिटाची मॅगी आपण 10 मिनिट लागू.
मॅगी बन रही है. आप तब तक बैठ जाइए खाने के लिए. पत्रवाळी लेके.
पत्रवाळी वेडा.
पत्रवाळी गाईस.
तुम्हाला मॅगी दाखवतो कशी दिसते ती शिजताना, हे बघा.
गाईस, तुम्ही बघितली का कधी मॅगी?
वेडी सगळे काय पण कशी बोलते.
यार, त्यांना तांदूळ माहित नव्हते, तू सांगितलेस.
गाईज, आमच्याकडून एक चुकी झाली आहे. ते जे आपण मॅगी टाकली होती ना बॉईल व्हायला, शिजायला, त्याच्यामध्ये ना टोमॅटो आणि मिरची पण टाकायची होती. आणि ही वेडी ना इकडे तिकडे नुसती हिंडत राहते, काही काम तर करत नाही. काय दिसतं असं करते. हे काय आहे यार? What is this? What is this?
What is this? What is this? This is action.
<laughs> So आता काय करू आपण म्हणजे का ह्याच्यामध्ये बटर किंवा तेल टाकून त्याच्यामध्ये ना मिरची.
नाही, मिरची टाकून देऊ. जी होईल ती होईल, खायचं तर आम्हालाच जाईल. तिथं काय कुठं मिरवायला न्यायची नाही मॅगी.
चलो ठीक आहे.
मिरवायला न्यायची नाही मॅगी.
सरळ सरळ सरळ.
मॅगी तर घरातच राहणार आहे. काय तुमच्या घरी म्हणत ना कुठं काय मिरवायला नाहीत न्यायच्या भाकरी.
हा.
जसं झाल्या तसं झाल्या.
हे बघा, इकडे बनवले मॅगी.
एवढूशी झाली यार, एवढूशी एवढूशी मध्ये काय होणार आहे माझं?
टॅमॅटो टाकलं, छान दिसते, मोठी दिसते.
कर ना लवकर लवकर.
हे दोघाला खायची. ओके, दोघाला. एवढीशी एवढीशी नको करू. आणि ना याच्यामध्ये लगेच आपण मसाला पण टाकून घेणार आहोत.
मसाला.
मॅगी मसाला आणि हळद दे थोडं. काहीतरी उत्साहामध्ये काय करायला जाते आणि वेगळंच काहीतरी होतं माहिती.
सॉरी. उत्साह नाही गाईस, ते मी करायला जाते होतं तसं माझ्याकडून, काय सांगू तुम्हाला.
आणि याच्यामध्ये आपण टाकू आता टोमॅटो. वेगळीच परिस्थिती.
टमॅटो, टमाटो, टमॅटो ना टमाटो.
टमाटो.
<laughs> टमाट्या.
आता याच्यामध्ये टाकूयात मॅगी, ठीक आहे. ओहो, थोडं कॅमेरा फिरव ना, दिसत नाही.
वाव गाईस, सुगंध.
अरे, कॅमेरा फिरव ना.
सुगंध दरवळला आमच्याकडे मॅगीचा.
कॅमेरा फिरव दीदी.
य गाईस, तुम्हाला मी दाखवते थोडंसं, एक मिनिट जस्ट वेट. माझ्या हातामध्ये काम होतं, सॉरी त्यासाठी. पण आता मी कॅमेरा कसं फिरू, मला येत नाही. हां हां सॉरी.
सरक यार तू खरंच. थांबा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. मी वैभव तुमचा आहे. हे बघू शकता.
मॅगी मी नाही दिसत.
हा हा थांबा, बनवून पूर्ण बनवून दाखवतो. याच्यावर आणि कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं. तू असं का करतेस यार?
अरे उलटाना घे रे.
मी उलट गाय, थोडंसं मीठ टाकायचं, ठीक आहे. याच्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं, बट आपल्या चवीनुसार.
आपल्या चवीनुसार.
आपल्या म्हणजे आमच्या नाही, तुमच्या चवीनुसार टाका.
आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि कमी फ्लेम वरती त्याला थोडस शिजू द्या आणि
थोडंसं पाणी टाकतोय मी. बापू हे करते यार तू तिथे. आणि हे करतो मी, ठीक आहे. आता कोथिंबीर टाकतोय, वरून कोथिंबीर टाकायची.
Guys, I am ready, I am ready.
गप नाही यार, आणि ना गाईज नाही थोडंसं आपण
नैवेद्य थांब, टेस्ट करू दे.
गप नाही यार दीदी, असं का करतेस तू?
झाली ना? हो गई हमारी मॅगी.
झालं.
या गाईज मॅगी खायला.
या पायावर पाय नको देऊ ग.
इथं पाणी सांडलं नाही तर मी इथंच बसले असते.
हे बघा.
गाईज, या मॅगी खायला.
गाईज, सो या मॅगी खायला. आता आम्ही मॅगी खातो, ठीक आहे. आणि नेक्स्ट नंतर हा ब्लॉग कंटिन्यू करायचा का नंतर?
ना गाईज, सॉरी, मला कंटाळा आला, माझे पाय दुखायले.
का? ठीक आहे, थोडंसं मला झोपायचं आहे, आपण इथं आराम करूया, ठीक आहे. आपण इकडे हा ठीक आहे guys, thank you so much for watching.
ठीक आहे, आधी मॅगी खाऊयात, नंतर आराम.
आणि नेक्स्ट भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ठीक आहे. आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
लास्ट पर्यंत व्हिडिओ कोणी पाहिलं त्यांनी कमेंट करून सांगा, त्यांच्यासाठी सरप्राईज.
हा, काय सरप्राईज आहे गाईज. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, ठीक आहे. आणि काळजी घ्या तुम्ही. तो गाईज, तुम्ही सेफ राहा, ठीक आहे. आणि सपोर्ट करा इंडियन सोल्जर्सला आणि प्रे करा, देवापाशी प्रार्थना करा, ठीक आहे.
काळजी घ्या.
आणि काळजी घ्या, ठीक आहे. धन्यवाद, बाय bye, जय हिंद.
Bye bye,
बोल.
जय हिंद.
या.